नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. थकीत अनुदान कधी मिळणार याविषयीचा प्रश्न वारंवार लाभार्थ्यांकडून विचारला जातोय. थकीत अनुदानाविषयी आमच्याकडे असलेली माहिती आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, जेणेकरून आम्ही तुम्हाला योग्य ती मदत करू शकू. ठीक आहे, आता बघा, थकीत अनुदानाविषयी आपल्याकडे काही माहिती उपलब्ध झालेली आहे, ती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूया. परंतु लाभार्थ्यांकडून विचारले जाणारे प्रश्न जे आहे तर ते पाहणं आपलं एक प्राथमिक कर्तव्य आहे आणि सुरुवातीला लाभार्थ्यांकडून सर्वाधिक प्रमाणात विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत. मुख्य प्रश्न आहे, सर थकीत अनुदान यामध्ये राहिलेले हजार रुपये राहिलेले हजार रुपये हे कधी येणार आहे? तर बघा, याविषयीची अधिकृत माहिती आपल्यापर्यंत आलेली असूनसुद्धा पैसे अद्याप जमा झालेले नाही. सरकारने आता सरकारच्या पोर्टलवरती माहिती दिलेली होती, परंतु तरी देखील पैसे जे आहे तर ते जमा झालेले नाही आहे अद्यापही. त्यामुळे आता हे नेमके पैसे कधी जमा होणार याविषयी आपण तुम्हाला जे आहे तर ते अधिकृत तारीख देणार नाही, कारण काल आपल्याकडे काही माहिती उपलब्ध झालेली होती आणि त्या आधारावरती आपण व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली होती, परंतु बऱ्याच लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले नव्हते. त्यामुळे आता तुम्हाला आम्ही एक्झॅक्टली तारीख सांगणार नाही, कारण आमच्याकडे देखील आता तारीख आलेली नाही आहे. सरकारने जी तारीख दिलेली होती तर ती तारीख जे आहे तर ते आता संपून गेलेली आहे आणि अद्यापही अनुदान आलेलं नाही. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तो देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो आहे तर तो लाभार्थ्यांकडून आपल्याला विचारला जातोय. सर, मला जानेवारी महिन्यापासून अनुदान आलेले नाही. रमेश यांचा प्रश्न आहे. रमेशजी, जानेवारी महिन्यापासून अनुदान जर आलेले नाही तर तुम्ही आत्तापर्यंत काय करत आहात, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. जानेवारी ते ऑक्टोंबर नोव्हेंबर आता आला आहे, म्हणजे दहावा महिना, दहा महिने तुम्ही काय केलं हा देखील एक प्रश्नच आहे. त्यामुळे तुम्हाला जर जानेवारी महिन्यापासून पैसे आलेले नाही तर तुमचे पैसे शंभर टक्के थांबवण्यात आलेले आहे. यामागे काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करा. यामध्ये प्रामुख्याने मुख्य कारण हे असू शकतं की तुमची डी बी टी लिंक नसल्यामुळे बँकेला, तसेच खातं जे आहे तर ते एन पी सी आयला लिंक नसल्यामुळे तुम्हाला जानेवारीपासून पैसे आलेले नाहीत. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तो देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, परंतु त्याआधी अशाच प्रकारच्या अधिकृत प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, पुढील प्रश्न आपल्याला विचारतात, सर विधवा महिलांना वाढीव पेन्शन मिळणार का?
गीता यांचा प्रश्न आहे. गीता कांबळे आपल्याला विचारतात, विधवा महिलांना वाढीव पेन्शन मिळणार का? तर होय, विधवा महिलांना देखील वाढीव पेन्शन मिळणार आहे, परंतु अधिकृत घोषणा होणे अद्याप बाकी आहे. आता हे वाढीव पेन्शन कधीपासून होईल याची माहिती आपण पुढे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, परंतु लवकरच तुम्हाला म्हणजे विधवा महिलांना देखील वाढीव पेन्शन मिळणार आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तो देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो आहे तर तो आपल्याला विचारलेला आहे. तो प्रश्न अशा प्रकारे आहे, सर मी सर्व डॉक्युमेंट्स जमा केलेली आहे, याआधी देखील डॉक्युमेंट्स दिलेली आहे व ऑक्टोंबर महिन्यात देखील डॉक्युमेंट्स दिलेली आहे, तरी देखील मला ऑक्टोंबर महिन्याचे अनुदान आलेले नाही. तर बघा, जरी तुम्ही दोन वेळा डॉक्युमेंट्स तुमची जमा केली असली तरी होऊ शकेल की तुमच्या तहसील कार्यालयातून माहिती जे आहे तर ती अपडेट केलेली नाही आणि त्यामुळे तुम्हाला जे आहे तर ते अनुदान आलेलं नाही. त्यामुळे तहसील कार्यालयातून जेव्हा माहिती अपडेट होईल तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये अनुदानाचे वितरण केले जाणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त डॉक्युमेंट्स देऊन चालत नाही, तुमचे डॉक्युमेंट्स अपडेट होणार. अपडेट होणं म्हणजे वेबसाईटवरती तुमचे डिटेल्स तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी वेबसाईटवरती डिटेल्स टाकणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तर आशा करतो की तुम्हाला लवकरच अनुदान मिळो आणि तुमचे डिटेल्स अपडेट लवकरात लवकर तुमचे तहसील कार्यालयातील विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून केले जावो अशी आम्ही आशा व्यक्त करतो. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की थकीत अनुदान कधी मिळणार आहे असा प्रश्न वारंवार लाभार्थ्यांकडून विचारला जातोय. तर बघा, अशी माहिती समोर येते आहे, हां, कन्फर्म नाही, नाही तर परत तुम्ही मला म्हणाल की सर तुम्ही सांगितलं होतं आणि अनुदान आलेलं नाही, असं व्हायला नको. त्यामुळे मी तुम्हाला कन्फर्म नाही सांगू शकत, परंतु माहिती समोर आलेली आहे. कन्फर्म माहिती आहे काही तर ना, अजिबात नाही, कन्फर्म माहिती नाही, परंतु अशी माहिती समोर येते आहे. आमचे जे विश्वसनीय लोकं आहेत ज्यांच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आलो, त्यांच्याकडून अशी माहिती समोर येते आहे की लवकरच, लवकर म्हणजे कधी, आता जे हे हजार रुपये आहेत, जे थकीत हजार रुपये आहेत ते जमा केल्यानंतर उर्वरित अनुदानातून तुमचे थकीत अनुदान देखील देण्याची कारवाई जी आहे तर ती केली जाणार आहे. बघा, कन्फर्म माहिती आहे का तर अजिबात नाही, परंतु विश्वसनीय स्रोतांकडून आपल्याला असं सांगण्यात येत आहे की हे हजार रुपये दिल्यानंतर, जे हजार रुपये आहेत ते दिल्यानंतर जे आहे तर ते उर्वरित अनुदानातून म्हणजे जे काही पैसे उरतील त्यामधून थकीत अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात येणार आहे, अशी माहिती समोर येते आहे. तर ही अधिकृत माहिती नाही आहे, याविषयी घोषणा सरकारने केलेली नाही आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उगीचच खोटं सांगण्यात काहीही अर्थ नाही. परंतु आपले जे अधिकारी आहेत किंवा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जे काही आहेत, संबंधित विभागाचे लोकं असतील किंवा जे काही आहेत, या सर्वांकडून अशी माहिती आता मिळत आहे. त्यामुळे ही माहिती जर आवडली असेल तर इतरांपर्यंत माहिती शेअर करायला विसरू नका. जर आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.